आज आपण पाहणार आहोत हळद पिकातील भर किंवा भरणी व्यवस्थापन व त्याचे फायदे. तर चला सुरुवात करूया. हळद हे देशातील प्रमुख मसाला पीक आहे. हळदीचा उपयोग रोजच्या जेवणात, औषधात, सौंदर्य साहित्यात, जैविक कीटकनाशकात यात मोठ्या प्रमाणात करतात. महाराष्ट्रात प्रमुखपणे पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली व बाकी काही ठिकाणी अनुकूल वातावरण असल्यामुळे घेतले जाते. चांगल्या उत्पन्नासाठी आंतरमशागत खूप गरजेचे आहे. याबद्दल आपण माहिती घेऊया. हळद लागवडीला 2.5 ते 3 महिने झाले आहेत. हा काळ तिच्या शासकीय वाढीचा असतो. यावेळी वातावरणात 25 ते 35% अंश सेल्सिअस तापमानात हळदीला फुटवे येतात. या काळात हळदीच्या फुटव्याची व खोडव्याची भरपूर वाढ होते. आता उघडपी मिळाली की आंतरमशागतीची कामे करावी. यात भर किंवा भरणी, खते, पाणी व्यवस्थापन व तणांचे नियंत्रण हे कामे येतात. आंतरमशागत भरणी म्हणजेच भर लावणे. हळद 2.5 ते 3 महिन्याची व 3 ते 5 पानावर असताना भर लावणे गरजेचे आहे, कारण या काळात हळदीला फुटवे येतात व हळकुंड फुटण्यास सुरुवात होते. आता पाहूया भर कशी लावायची. 2 गंड्यामधील सरी गादी वाफा किंवा वाकुरी यावर 1.5 ते 2 इंच मातीचा लावावा. याच्यात पण 2 पद्धती आहेत. पहिली पद्धत कुदळ व खोऱ्याच्या साहाय्याने. जर हळद वाखोरीवर म्हणजेच पारंपरिक पद्धतीने लावली असेल तर ही पद्धत वापरावी. यासाठी तुम्हाला मजूर लागतील. दुसरी पद्धत पॉवर टिलरच्या साहाय्याने. जर हळद गादी वाफ्यावर लावली असेल म्हणजेच ठिबकवर तर ही पद्धत वापरावी. पॉवर टिलर वापरल्यामुळे मजुरांच्या खर्चात बचत होते. 2. खत व्यवस्थापन. हळद पिकाला रासायनिक खतांमध्ये हेक्टरी 200 किलो नत्र, 100 किलो स्फुरद व पलाश लागवडी वेळी द्यावे. नत्र हे 2 हप्त्यात द्यावे. पहिला हप्ता 45 दिवसांनी व दुसरा भरणीवेळी 2.5 ते 3 महिन्यांनी द्यावा. हेक्टरी 215 किलो युरिया द्यावा. सूक्ष्म अन्नद्रव्य फेरस सल्फेट 12.5 किलो व झिंक सल्फेट 10 किलो तसेच 2 टन निंबोळी व करंजी पेंड प्रति हेक्टरी द्यावी. भरणीवेळी खते दिली तर ती बरोबर मातीत मिसळतात. 3. पाणी व्यवस्थापन. पावसाचे पाणी रानात साचून देऊ नये, कारण त्यामुळे पिकांच्या मुळांना ऑक्सिजन मिळण्यास अडथळा होतो. परिणामी पिकाची पाने पिवळी पडतात व निस्तेज होतात.
पावसाळ्यात पावसाचा अंदाज घेऊन पिकाला पाणी द्यावे. पावसाच्या पाण्याच्या निचऱ्याचे योग्य नियोजन करावे. पिकात सारखा ओलावा राहिल्याने हळद कुजण्याची शक्यता असते. जमिनीतील माती, पाणी, हवा व सेंद्रिय पदार्थ यांचे संतुलन महत्त्वाचे आहे. मातीचे प्रमाण 45%, पाणी व हवा 25% व सेंद्रिय पदार्थ 5% असे प्रमाण असलेल्या जमिनीत पिकाची वाढ चांगली होते. 4. तण नियंत्रण. हळदीसाठी शेणखत वापर महत्त्वाचा आहे. त्याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो व शेतात बकरी बसवली जातात. त्याच्याबरोबर तणांचे, गवताचे बी शेतात येते. हळद पिकात वेळेत तण नियंत्रण करणे महत्त्वाचे आहे. तणांच्या प्रादुर्भावानुसार 30, 60, 90 आणि 120 दिवसांच्या अंतराने निंदणी, बेनणी करावी. हळद उगवल्यानंतर त्यावर तणनाशक मारू नका, त्यामुळे हळदीला मार बसू शकतो. 5. भरणीचे फायदे. आता आपण पाहूया भरणीचे फायदे. पहिला फायदा, उघडी पडलेली हळकुंड झाकली जातात, त्यामुळे त्यांची वाढ चांगली होते व कंदमाशी त्यात अंडी देऊ शकत नाही, त्यामुळे कंदकूज या रोगाला आळा बसतो. दुसरा फायदा, सऱ्या व्यवस्थित होऊन पिकाला व्यवस्थित पाणी मिळते. तिसरा फायदा, दिलेली खते मातीखाली झाकली जातात, त्यामुळे त्यांचा ऱ्हास थांबतो, ती वाया जात नाही. चौथा फायदा, भरणीमुळे लांब मुळे तुटतात व कार्यक्षम तंतुमुळे जास्त तयार होतात, त्यामुळे पिकाला अन्नद्रव्ये योग्य प्रमाणात मिळतात. पाचवा फायदा, भर लावताना लहान मोठे तण मातीत खाली जातात, नष्ट होतात व निंदणीचा बेनणीचा खर्च वाचतो. सहावा फायदा, माती हलल्यामुळे हवा खेळती राहते व हळकुंडे चांगली पोषण. सहावा फायदा, माती हलल्यामुळे हवा खेळती राहते व हळकुंडांचे चांगले पोषण होते. या सर्व गोष्टीमुळे पिकांची वाढ चांगली होते व उत्पन्नात 15 ते 20% वाढ होते. धन्यवाद.